नमस्कार, मी आहे मेघा. स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये एका नवीन व्हिडिओमध्ये, एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज मी अथांगला पहिले रताळं देणार आहे, ते कसं शिजवते तुमच्यासमोर मी शेअर करते. मी ज्या पद्धतीने हे रताळं शिजवणार आहे त्या पद्धतीने जर शिजवलं ना तर हे रताळं पटकन शिजतं पण, आणि हे अथांगला हाताने त्याच्या खायला पण येतं, त्यामुळं मी असं शिजवते. मी रताळ्याची साल पहिले काढून घेतलेत आणि त्यानंतर असे त्याचे पातळ काप करून घेते. यानंतर तुम्हाला वाटलं जर रताळं खूपच माती वगैरे आहे त्याला तर तुम्ही एका पाण्यामध्ये धुवून घेऊ शकता, पण एकदा साल काढून टाकल्यानंतर मग ते रताळं स्वच्छ होतं. त्यामुळं मी हे रताळं काही आज धुतलेलं वगैरे नाही आहे. मग हे रताळं मी पाण्यामध्ये शिजवून घेणार आहे, त्याच्यामध्ये काहीही न घालता. आणि हे काप करता करता थोडंसं रताळं कच्चं जे आहे ते मी पण खाल्लेलं आहे असंच. इथं तुम्ही जेवढी क्वांटिटी बघताय तेवढं काही तो खात नाही, पण ठीक आहे, आपल्यासाठी पण रताळं चांगलंच असतं. म्हणून मग मी जास्तीचं रताळं शिजवून घेतलंय की स्वयंपाक करता करता थोडंसं येता जाता वगैरे तोंडात घालता येतं म्हणून. एकदम मऊसूद असं हे शिजवून घ्यायचे, म्हणजे त्याला अथांगला व्यवस्थित खाता येईल. हे तुम्ही पण तुमच्या बाळाला देऊ शकता, पण समोर तुम्ही बसलेले असले पाहिजेत. कसं आहे ना, हे शिजवलेलं जे रताळ आहे ते खाल्ल्यानंतर थोडंसं टोटरे बसण्याचे चान्सेस असतात, त्याच्यामुळं तसं मी सहा महिन्याच्या असल्यापासून अथांगला हे रताळं वगैरे देते. पहिले ते प्युरी करून द्यायचे आणि आता असंच देते. चला तर मग हे पटकन शिजवून घेते मी, आणि मला आज भरपूर कामं आहेत आणि बघूयात आजचा दिवस कसा जातोय हे मी तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. हे अशा प्रकारे शिजवून घेतले की ते हाताने पण त्याला पण आणि आपल्याला पण एकदम सहजरित्या तुटू शकतं. आणि बघा तो आता तो कसा हाताने खातोय त्याच्या. काल मी मटकी भिजत घातली होती आणि आता उन्हाळ्याचे दिवस आहेत, त्याच्यामुळे मटकीला मोड एकदम सहजरित्या येऊन जातात, कपड्यात वगैरे पण बांधायची गरज लागत नाही. ही गावरान मटकी आहे. दुसऱ्या मटकीमध्ये आणि या मटकीमध्ये खूप फरक पडतो चवीमध्ये. ही मटकी खूप चवीला छान बनते. तर आज मला घरी मिसळ बनवायची होती, म्हणजे पाव मी विकतच आणणार होते आणि आजचा मेनू होता मिसळ पावचा. बऱ्याच दिवसापासून खाऊ वाटत होतं म्हणून म्हटलं घरीच बनवा बनवूयात. यासाठी मी तीन टोमॅटो आणि दोन कांदे घेतलेत चिरून. कांदे बारीक चिरून घेतलेत आणि टोमॅटोची प्युरी करायची आहे, त्याच्यामुळे टोमॅटो काय बारीक चिरलेले नाही आहेत, त्याची मी आता प्युरी करून घेत.
ही भाजी मी एकदम सिंपल पद्धतीने बनवणार आहे. काही जास्तचे मसाले वगैरे नाही आहे त्याच्यामध्ये, जे घरीच आपले आहेत तेच आहेत. आणि आपण जे वर्षातून एकदा मसाले बनवतो, म्हणजे मी तर बनवत नाही, मी माझ्या मम्मीकडून आणते किंवा सासूबाईंच्याकडून घेते. तर ते जे मसाले बनवतात त्यामध्ये गरम मसाले वगैरे सगळं असतं, त्याच्यामुळे मी दुसरे वेगळे मसाले असे काही वापरत नाही, ती एकच चटणी तेवढी वापरते. इथे टोमॅटोची प्युरी बनवून झालेली आहे. तर आता आपण फोडणी टाकायला घेऊयात भाजीला. भाजीसाठी गरम कढईमध्ये तेल ओतलेले मी आणि ते तेल थोडंसं गरम होऊन दिल्यानंतर त्यामध्ये मोहरी टाकली आहे. मोहरी तडतडल्यानंतर जिरे टाकलेत आणि जिरे तडतडल्यानंतर थोडंसं हिंग टाकले. यानंतर मी कढीपत्ता टाकलेला आहे आणि लगेचच कांदा टाकलेला आहे आणि कांद्यामध्ये मीठ टाकून घेतले कांदा मस्तपैकी भाजण्यासाठी. आपला कांदा भाजत आल्यानंतर मी याच्यामध्ये आता टोमॅटोची प्युरी टाकून घेते. यानंतर यामध्ये थोडीशी हळद टाकलेली आहे आणि घरी बनवलेली चटणी आणि धना पावडर एवढंच टाकून घेतलेलं आहे. ते एकजीव करून घ्यायचं आहे. आणि यानंतर मी अंबारीचा लाल मसाला वापरला आहे, म्हणजे लाल तिखट एक ते दीड चमचा असेल अंदाजे. आता हे आपल्याला पाच ते सात मिनटं झाकून ठेवून मस्तपैकी असं उकळून घ्यायचं आहे. म्हणजे टोमॅटोला असं तेल सुटेल छानपैकी, सगळे मसाले वगैरे जे आपण टाकलेत ते एकत्र होतील त्याच्यामध्ये. आणि यानंतर आता मी मटकी टाकून घेतली आहे. आणि तुमच्या आवडीनुसार तुम्ही जशी कन्सिस्टन्सी पाहिजे त्यानुसार त्याच्यामध्ये पाणी ओतायचे. यामध्ये मी गरम पाणी घातलेलं आहे, त्यामुळे चव आणखी चांगली येते.
आणि सगळ्यात शेवटी ही कोथिंबीर. यानंतर आपण याला झाकून ठेवून मस्तपैकी मटकी शिजवून घेणार आहे. ही मटकी ऑलरेडी शिजवलेली नाही आहे. आज अथांगच्या पप्पांनी त्याला आंघोळ घातली आहे आणि त्याला तेल लावण्यासाठीचा स्ट्रगल बघा किती चालू आहे ते. मिसळ बनवली आणि मसाला ताक नाही आहे असं तर होणारच नाही आहे. तसे पण उन्हाळ्याचे दिवस चालू आहेत तर वरचेवर सारखं ताक वगैरे बनलं जातं घरात. तर आज मी मसाला ताक बनवलं आहे. इकडं आपली भाजी रेडी झाली आहे. तसं मी चपात्या पण करून घेतल्यात, कारण मला एवढं काही पाव वगैरे आवडत नाही जास्त खायला. अशी आजची थाळी बघून भुकेपेक्षा थोडंसं जास्तच जेवण गेलं. त्यानंतर मग आम्ही मस्तपैकी वामकुक्षी घेतली आणि यानंतर मग मोजिटो बनवायचं होतं. मला मोजिटो पिण्याची इच्छा झाली होती. हे मिंट मोजिटो बनवते मी. मला माहीत नाही याची चव वगैरे कशी होणार आहे, काय होणार आहे ते, पण मला आज पिण्याची इच्छा झाली होती म्हणून म्हटलं आज घरीच बनवूयात. हे बनवण्यासाठी आपल्याला तीन चारच गोष्टी लागतात. पुदिना, लिंबू, स्प्राईट आणि बर्फ, साखर, मीठ एवढंच. हे मी मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे आणि यामध्ये फक्त मग स्प्राईट ॲड करणार आहे. हे घरी बनवलेलं मिंट मोजिटो ठीकठाक झालं होतं. मला काय फारसं आवडलं नाही, पण एवढं पण बेचव होतं असं पण नाही आहे. दिवसभर घरीच बसलो होतो, म्हटलं बाहेर फिरून येऊयात. या सीझनमध्ये गावोगावी यात्रा किंवा उरूस वगैरे भरतो, तर आम्ही पण उरसामध्येच आलो होतो. खराडीच्या उरसाला आलेलो आहे आणि पहिले गणपतीचं दर्शन घेतलं आणि त्यानंतर काळभैरवनाथाच्या दर्शनासाठी जाणार होतो. याला अथांगला सांगितलं बाप्पा कर, तर डोकं ठेवून पाया पडायला सांगितलं, बघा तो कसं करतोय ते. भरपूर वेळ आम्ही गणपतीच्या मंदिरात थांबलो होतो, तरी पण अथांगची काही इच्छा होत नव्हती बाहेर निघायची. शेवटी जबरदस्ती त्याला उचलून घेऊन मंदिराच्या बाहेर यावं लागलं मला. आणि यानंतर मग आम्ही काळभैरवनाथच्या मंदिरात गेलो. मंदिराच्या बाहेर असा एक मुलगा गांधीजींचा अवतार घेऊन उभा होता. काय माहीत नाही कधीपासून उभा होता, पण आम्ही गेल्यापासून तर हा असाच उभा होता. कदाचित तो दिवसभर पण उभा असू शकतो.
छान वाटलं मंदिरात येऊन, प्रसन्न वाटलं. पण गाभाऱ्यामध्ये महिलांना एंट्री नाहीये. अथांग पहिल्यांदाच अशा राईडमध्ये बसला होता. थोड्याशा चकरा घेतल्यानंतर त्याने कालवा चालू केला, मला बाहेर घ्या बाहेर घ्या म्हणून. पण थोडा वेळ त्याला आम्ही तसंच गुंतवून ठेवलं. पहिले सुरुवातीला त्याने खूप एन्जॉय केलं, त्यानंतर मात्र तो दम काढत नव्हता. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.